नमस्कार, मी Nitin Modhave आणि मी आहे आपल्या दुर्गानगरमध्ये वॉर्ड क्रमांक 102मध्ये. 102 वॉर्डचा मी वॉर्ड अध्यक्ष आहे आणि आपण आज वह्या वाटपचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. तर माझ्या विभागातील हे सर्व माझी माझ्या प्रभागातील हे सर्व माझे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांसाठी एक भेट आपली कल्याण पूर्वचे लाडके आमदार गणपतशेठ गायकवाड साहेब आणि वहिनी साहेब सुलभा वहिनी, सुलभा गणपतशेठ गायकवाड वहिनी साहेब आणि वैभवशेठ गायकवाड आणि अभिषेक गायकवाड आहे. यांच्या आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्यातर्फे आम्ही जवळपास 400 ते 500 वह्या आणलेल्या आहेत आणि आपण मुलांना वितरित करत आहोत. सो आपल्या या मुलांसाठी खास स्पेशल असा हे आपली मुलं आहे शाळेत जाणारी सर्व इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम आणि पूर्ण कल्याण पूर्वेचं हे भविष्य आहे. हे विद्यार्थी खूप हुशार विद्यार्थी आहेत. याचं आता या वह्या ती आता ती शाळेसाठी यूज करू शकतात. एक त्यांना हेल्प म्हणून ही भेट, आपली भेट एक गिफ्ट आहे त्यांच्यासाठी आमदार साहेबांकडनं. So thank you so much. आता थोड्याच वेळात वहिनी साहेब, वहिनी येतील आणि वहिनीच्या हस्ते आपण हा प्रोग्राम अटेंड करणार आहोत. माझ्यासोबत आहेत कुलदीप सिंग, जे RSSमध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीचे ते मोठे कार्यकर्ते आहेत. पुन्हा रेखा मॅडम आहेत, याही भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष काम कार्यकर्ते आहेत, त्या महिला कार्यकर्त्या. अजून आपले मेंबर्स येणार आहेत, ललनजी कनौजी आलेले आहेत. अशा प्रकारे आपण हा प्रोग्राम अतिशय उत्साहात साजरा करतोय. सो
आपण एक 57 झाले.
हा, वहिनी येतात ते. हा केलाय कॉल, येतात ते.
हा.
आहे का?
हा.
ऑफिसमध्ये स्टॉक.
हा.
छोट्यांनी घ्या.
ललनजी.
हे पहिले छोट्यांनी घ्या, छोट्यांनी नंतर या, छोट्यांनी घ्या अगोदर.
अरे इकडे बघ, इकडे. एक याला एक मोठी द्या. हे मग एक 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 हे घ्या. ये, हे मोठी द्या, मोठी द्या. हा, इकडे बघ, इकडे इकडे इकडे. मोठी एक मोठी द्या.
जा तिकडून जा ना वाटतं. छोट्या पोरांची तुला.
थांब.